Shri Swami Samarth. Manjiri daily vlog माझ्या चॅनलमध्ये तुम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्ही पाहताय मी महादेवाचं मंदिर दाखवत आहे. तर माझं आज पिंपरीमधील एक मंदिर जे स्वयंभू आहे तिथे जाण्याचा योग आला, तर मी इथले क्षणचित्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर हे खूप जुनं मंदिर आहे महादेवाचं. पिंपरीमध्ये हे जवळजवळ एक बावीस तेवीस वर्षांच्या पण अगोदरपासून असावं हे मंदिर. मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही की हे किती जुनं आहे मंदिर, पण खूप जुनं आहे. म्हणजे चाळीस पन्नास वर्ष तर नक्कीच झाली असतील या मंदिराला. आणि खूप सुंदर मंदिर आहे. इथे नवग्रहांच्या मूर्त्या तुम्ही पाहत आहात. सुंदर अशा मूर्ती आहेत इथे. सर्व देवी देवतांच्या इथे मूर्तीज आहेत. विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे. लक्ष्मण राम सीता यांची छानशी अशी सुबक मूर्ती इथे दिसते. गणपतीची मूर्ती आहे. राधाकृष्ण यांची सुद्धा मूर्ती आहे. खूप छान मंदिर आहे हे पिंपरीतलं. पुणे जिल्ह्यातलं पिंपरी हे जे आहे शहर, तर पिंपरी गावामध्ये हे मंदिर आहे. आणि मी तर म्हणते तुम्ही सर्वांनी हे मंदिर नक्की बघावं. जे जे पिंपरीतले सबस्क्रायबर माझे कोणी असतील तर ते नक्कीच त्यांना हे मंदिर माहिती असेल. आणि पिंपरीत माझं जाण्याचा हा योग अशा अशामुळे आला की माझं काम होतं, त्यामुळे मी इथे आले होते. आणि मग विचार केला की चला आपण मंदिरात जाऊन येऊयात. माझं आजोळ आहे पिंपरी, इथे माझे आजी आजोबासुद्धा राहत होते, तर ते पण मी तुम्हाला ते घर पुढे दाखवेन. हे असं स्वयंभू शिवलिंग आहे इथे. खूप भाविक इथे येत असतात. मला आठवते की मी लहानपणी माझी आई, माझी आजी इथे येत असत आणि आज माझा यायचा इथे योग आला. आणि मग मग मी विचार केला की आपण एक व्हिडिओ ह्याच्यावर बनवूयात. खूप सुंदर मंदिर आहे. शिवलिंग इथं दोन तीन शिवलिंग आहेत या मंदिरामध्ये. हे स्वयंभू शिवलिंग आहे जिथे सर्व लोक आता अभिषेक करत आहेत. खूप प्रसन्न आणि शांत वाटतं मंदिरामध्ये. आमचे बाबा पण आमच्याबरोबर होते, तर त्यांनी सुद्धा दर्शन घेतलं. मंदिराच्या बाहेरच तुम्हाला सर्व गोष्टी मिळतात इथे, बेलपत्र, दूध वगैरे पण. तर तुम्हाला घेऊन जाण्याची काही गरज नाही लागत. मंदिराच्या बाहेर सर्व सर्व काही मिळतं. तर सर्वांनी नक्की भेट द्यावी या मंदिराला. खूप छान मंदिर आहे हे.
आमचा वेदांतही बरोबर होता आमच्याबरोबर. त्यानंतर मग मी महादेवाच्या मंदिरातून इथे पिंपरी गावातच एक कालभैरव मंदिर आहे आणि खूप छान हे पण मंदिर आहे. मी जेव्हा लहान होते त्यावेळी हे काही मंदिर त्यावेळी नव्हतं मला असं वाटतंय, पण मी जेव्हा आता आले तेव्हा बघितलं खूप सुंदर मंदिर आहे हे कालभैरवचं. आणि इतकी छान मोठी वास्तू आहे ही आणि खूप छान आतमध्ये इंटेरियर वगैरे सुद्धा आहे मंदिराचं. आत आतमध्ये कीर्तन चालू असल्यामुळे मला मंदिरात आतमध्ये जाता आलं नाही, पण मी बाहेरून असं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान आहे मंदिर खूप. तिथे कीर्तन चालू असल्यामुळे आतमध्ये ऑलरेडी लोकं बसलेली होती मंदिरामध्ये, त्यामुळं जाता येत नव्हतं. मग मी बाहेरूनच दर्शन घेतलं मंदिराचं. खूप छान मंदिर आहे हे.
निसटले. माझा मग काही परत चक्र आलं, पण परत चक्र आल्याच्या नंतर सुद्धा महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा लढाई आत्मविश्वास झालेला नाही. त्याचा परिणाम असा, महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचा प्रत्येक गावागावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. बरोबर आहे का नाही? एकही मंदिर नसताना हजारो महाराष्ट्राच्या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्याचं कारण काय? जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा. याच्या व्यतिरिक्त आणि नये माझे मना लोकापंडित शहाणा. सांप्रदायिक नावाप्रमाणे भजन आणि उरलेल्या पाच मिनिटामध्ये सेवेला पूर्णविराम.
त्यानंतर मी तुम्हाला म्हण म्हणाले की मी माझा आजोळ आहे हे, म्हणजे आजी आजोबा माझे इथे राहत होते, तर त्या नाणेकर चाळीमध्ये मी ते घर बघायला आले. आत्ता सध्या आजी आजोबा तर हयात नाही आहेत, पण त्यांच्या खू त्यांची खूप आठवण येते. तर मी विचार केला की चला आज आलोच आहोत तर घर बघूयात. आणि आम्ही खूप सुट्टीच्या वेळी इथं यायचो आणि एवढे एवढ्या छोट्या घरातसुद्धा आम्ही खूप आनंदाने राहायचो. खूप मस्त दिवस होते ते आणि मला फार आठवण येते माझ्या आजी आजोबांचीसुद्धा.
हे असं छोटं घर होतं त्यांचं आणि खूप छान मज्जा यायची आम्हाला इथे. आणि आज ते घर जेव्हा मी बघितलं मला खूप आनंद झाला आणि गहिवरून सुद्धा आलं, आजी आजोबांची आठवणही आली. तर अशा प्रकारे माझा आज पिंपरीतला दिवस गेला आणि छान वाटलं खूप आज इथे. खूप वर्षांनी, तीस पस्तीस वर्षांनी मी आले इथे. तर त्यानंतर मग मी खूप लागली होती आम्हाला, मग म्हणलं की चला मग आता जरासं वडापाव खाऊन घेऊयात. मग आणि आम्ही इकडे आलो होतो पिंपरीतलंच एका गाडीवर. इथे आम्ही वडापाव खाल्ले. ते ॲक्च्युली स्वरा बोलायचा प्रयत्न करत होती पण बाहेरचा व्हॉईस खूप येत होता गोंधळ, त्यामुळं मी तो एडिट केला आणि मग त्यामुळं ती काय बोलते, ती हेच बोलत होती की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि न भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.